क्रीडा भारती सांगलीच्या वतीनं राष्ट्रकुल स्पर्धा रौप्य पदक विजेता आणि शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त वेटलिफ्टर संकेत महादेव सरगर आणि काजल सरगर या राष्ट्रीय वेटलिफ्टर खेळाडूंची माता सौ राजश्री महादेव सरगर यांना जिजामाता पुरस्कारानं, तर क्रीडा क्षेत्रात भरीव योगदान दिलेले न्यूयॉर्क ते लॉस एंजेलिस हे 6378 किलोमीटर अंतर एकचाकी सायकलीवरून पार करून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद असलेले विश्वविक्रमवीर सायकलपटू दीपक लेले यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलंय. सदरचा पुरस्कार सोहळा प्रसिद्ध उद्योजक सतीश मालू यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि क्रीडा भारतीचे राष्ट्रीय महामंत्री राज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सदर कार्यक्रमास विद्यार्थी तसंच क्रीडाप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचं नियोजन महानगरपालिका क्षेत्राध्यक्ष हरिहर तथा विजय भिडे, क्रीडा भारतीचे जिल्हाध्यक्ष अशोक काळे, क्रीडा भारतीचे सांगली जिल्हा मंत्री संजय देव आदींनी केले होते.
पोहणं होऊ शकतं, स्विमिंग होऊ शकतं किंवा एखादा खेळात एक आपण काही करू शकतो. असे बरेच विषय आहेत. आणि आज इथे वेटलिफ्टर आहेत. असे अनेक खेळ आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी करता येईल, ते आपण केलं पाहिजे, त्याचा ध्यास घेतला पाहिजे आणि त्यातनं पार पडलं पाहिजे. प्रत्येक वेळी सामने खेळून त्याच्यात मला घेतलं तर मी खेळणार नाही असं होत नाही, करू नये. आपल्याला जे जे शक्य आहे ते करत राहावं. कुठं ना कुठं तरी आपल्याला संधी मिळते. आणि मुख्यतः या सगळ्या खेळातलं मुख्य काय असेल तर आपण त्या दृष्टीने सुदृढ होतो मानसिकदृष्ट्या. म्हणजे कुठलाही काही प्रसंग आला आयुष्यातला, केवळ सायकलिंगसाठी नाही, आणि कुठल्याही प्रसंगात तरी माणूस खंबीर राहू शकतो, कारण माहिती असेल की काय केलं म्हणजे काय होणार. तर ते खेळाकडे वळा. अभ्यास आहेच, कारण तुम्हाला सगळ्यांना माहित असेल किती अभ्यास आम्ही खेळ मागे मागे लागतात, परंतु अभ्यासाबरोबर खेळ खेळला पाहिजे. नुसता खेळा नाही, खेळात एखाद्या खेळामध्ये आपल्याला अचिव्हमेंट काय करता येईल, काय आपल्याला साध्य करता येईल, बाहेरले रेकॉर्ड्स काय आहेत. तुम्हाला काही वेळा भारतीय याच्यात लक्षात येतं की आपल्याकडे रेकॉर्ड्स उपलब्ध होत नाही त्यात. तर रेकॉर्ड्स काय आहेत, कशी मोडता येतील, आपल्याला काय करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय असेल बघून करायचा मात्र प्रयत्न केला पाहिजे खरेखर, तरच काहीतरी आपण करू शकू, एवढा आत्मविश्वास निर्माण होईल. पुढे बोलतो.
त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. खरंच तिचं जे आमच्या कार्यामध्ये योगदान आहे ते खूपच मोलाचं आहे. म्हणजे आमच्या समाजामध्ये मुलींना जास्त शिकवलं जात नाही, त्यांचं वय झालं की लग्न करून टाकतात. खरं तिनं तसं न करता मला प्रोत्साहन केलं की तू खेळ, बाकी तू चिंता करू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तसेच म्हणतात की स्त्रीच्या पाठीमागं तिच्या पतीचा हात असतो, तसंच माझे वडील महादेव सरगर पप्पा माझे, त्यांनी सुद्धा तिला खूप साथ दिली. दोघं मिळून आम्हाला मला आणि माझ्या दादाला सपोर्ट करतात. आम्ही पुढे गेलो की कशाचीच चिंता नसते आम्हाला, कारण आम्हाला माहिती आहे आमच्या मागे जो आधारस्तंभ आहे तो खूप खंबीर आहे, कारण त्यांनी खूप खडतर परिस्थितीतून आम्हाला शिकवलं आहे, आम्हाला पण त्याची जाण आहे. आणि आम्हाला तर खूप आनंद वाटतो की जसं सर म्हटले की मुलांचं कौतुक करण्यापेक्षा मुलांना त्यांच्या आई वडिलांचं कौतुक केलेलं जास्त चांगलं वाटतं. तसंच मला पण आज खूपच.